महिलांच्या सन्मानार्थ जगभरात मोठ्या उत्साहामध्ये आठ मार्च रोजी जागतिक महिला दिन हा मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. याच महिला दिनाचे औचित्य साधून आरसेटी प्रशिक्षण कार्यालयामध्ये कर्तृत्ववान महिलांचा यावेळी.
जागतिक महिला दिनानिमित्त कर्तृत्ववान महिलांचा सन्मान Lions Club Nanded, S B I आणि आर सी टीच्या वतीने करण्यात आला. दरवर्षी आठ मार्च रोजी जागतिक महिला दिन हा साजरा केला जातो. महिला ह्या कोणत्याही क्षेत्रामध्ये मागे नाहीत. त्यांनी प्रत्येक क्षेत्रामध्ये आपला ठसा उमटवला आहे. प्रत्येक क्षेत्रामध्ये महिला ह्या पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून उभ्या राहतात. समाजाच्या प्रगतीत पुरुषा इतकाच महिलांचा सुद्धा वाटा आहे. पण तरीही अनेक ठिकाणी महिलांना पुरुषा इतकीच संधी आणि सन्मान मिळत नाही. आजही त्यांचा समानतेच्या हक्कासाठी महिलांना अनेक ठिकाणी झगडावं लागतं आणि लढावं लागतं. महिलांचे कर्तृत्व महिलांचा अधिक सक्षम करण्यासाठी आणि महिलांचे महत्त्व समाजापर्यंत पोहोचवण्यासाठी दरवर्षी हा जागतिक महिला दिन आठ मार्च रोजी साजरा केला जातो आणि याच निमित्ताने कर्तृत्ववान महिलांचा सन्मान Lions Club Nanded, S B I आणि आर सी टीच्या वतीने करण्यात आला.
लायन्स क्लब नांदेडच्या वतीने आज आठ मार्च या निमित्ताने जागतिक महिला दिवस साजरा करण्यात आला आणि यामध्ये आरसीटी आरसीटी मध्ये ट्रेनिंग दिलेल्या कुशल उद्योजिका, कुशल प्रशिक्षक या सर्वांचं आज अ, सत्कार करून अभिनंदन करण्यात आलेलं आहे. आणि आजच्या दिनी जास्तीत जास्त महिला उद्योजिका तयार व्हाव्या ही ही जी संकल्पना लॉयन्स क्लबनी आज ठेवलेली आहे, त्या संकल्पनेचं खऱ्या अर्थाने आरसीटीने मूर्त स्वरूप देऊन आज हे अ, खूप चांगल्या प- पद्धतीने यशस्वी यशस्वी झालेलं आहे. आणि इथे उपस्थित असणाऱ्या सर्व महिलांचं, महिला ह्या उद्योजिका बनल्या आहे, त्या एक हजारापासून तर तीस हजार रुपयापर्यंत प्रतिदिवस कमाई करता हे लॉयन्स क्लबने या सगळ्यांना एकत्रित आणलं, आरसीटीने त्यांना प्रशिक्षण दिलं. या निमित्ताने आरसीटी आणि लॉयन्स क्लब या दोघांचं सुद्धा आज खूप अभिनंदन आणि सर्व महिलांना महिला दिवस दिनाच्या शुभेच्छा देते. धन्यवाद.
आज महिला जागतिक दिवस की वजह से यहाँ आने का मौका मिला, आरसीटी के कार्यों को देखने का मौका मिला और साक्षात रूप से वो किस तरीके से काम कर रहे हैं, आज उन महिला के साथ में मिलने का मौका मिला और ये पता चला कि उनकी इनकम आज एक हज़ार से तीस हज़ार बनकर उसके भी ऊपर वो जाने वाले हैं और आगे इससे भी अच्छे उनको प्लेटफॉर्म्स मिले, ये मेरी उनको शुभेच्छा है.
नमस्कार, अ, मी आशिष अशोक राऊत, प्रशिक्षक म्हणून आपल्या आर सी टीमध्ये कार्यरत आहे. आज जागतिक महिला दिन आणि अतिशय आनंदाची बाब म्हणजे लॉयन्स क्लब आणि यांच्या पूर्ण मेंबर यांनी, संघटनेने पूर्ण आपल्या आर सी टीमध्ये आज महिला दिन साजरा केला आहे. आर सी टीमध्ये प्रशिक्षण घेतलेले जे विद्यार्थी आहेत, प्रशिक्षणार्थी आहेत, महिला वर्ग, त्यांनी स्वतःचे छोटे मोठे का पण व्यवसाय सुरू केले. त्यांचा एक सत्कार आजच्या महिला दिनी आपण आपल्या आर सी टीमध्ये आयोजित केला होता. आर सी टीमध्ये सध्या एक बेसिक कम्प्युटर आणि टॅलीचे एक प्रशिक्षण सुद्धा सुरू आहे. त्यामध्ये सुद्धा पस्तीस अशा महिला आणि मुली प्रशिक्षण घेत आहेत. त्या सगळ्यांचा सत्कार आज लॉयन्स क्लबने आपल्या आरसीटीमध्ये आयोजित केला. त्याबद्दल मी खरोखर ऋषी कोंडे ऋषिकेश कोंडेकर सर आणि पूर्ण लायन्स मेंबरचे धन्यवाद मानतो. ओके.
आज जागतिक महिला दिन निमित्त लायन्स क्लबच्या वतीने आर सी टी मार्फत मागील आर्थिक वर्षात प्रशिक्षित झालेल्या युवक युवती महिलांचा, यापैकी ज्यांनी स्वतःचे उद्योग सुरुवात केले अशा नवउद्योजकांना सन्मान करण्यात आला. त्याच्या मागचं उद्दिष्ट असं होतं, ग्रामीण भागातून आलेली महिला पुढे येऊन ती स्वतःच्या पायावर उभी राहते आणि त्यानिमित्त महिला दिनानिमित्त तिच्या पाठीवर थाप मारण्याचं काम लायन्स क्लबनं आज तिला सन्मान करून करण्यात आलेला आहे. हा आर सी टीच्या आणि लायन्स क्लबच्या दृष्टीनं आजचा हा भाग्याचा क्षण आहे असं मी मानतो. आजच्या या कार्यक्रमामध्ये सिनियर लायन आमचे Harshadbhai Shah, R C Shivprasad Surana, Z C Surabhi Maheshwari, doctor Jyoti Jangid, माहे अभय माहेश्वरी सेक्रेटरी, कोषाध्यक्ष इंजिनियर अलशेट्टी, तसेच अनेक मान नित्यानंद मैया असे अनेक मान्यवर तसेच लायन्सच्या समाजसेवा उपक्रमात असलेल्या महिलासुद्धा उपस्थित होत्या. आज सगळ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. आजचा हा कार्यक्रम म्हणजे दुग्ध शर्करा योग होता, एक महाशिवरात्री योग आणि युवा शक्ती, शक्ती आणि भक्तीचा हा दिवस सर्वांनी आज साजरा केला. सर्व महिलांना आज महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.